नमस्कार प्रेक्षकांनो, ऋषिकेश जानकीला म्हणत असतो, कृषीकरणामधून 5 कोटी नाही येत माझ्याकडे जानकी. यावरती जानकी म्हणते, आपल्याला 25 लाखाची मुदत तरी मिळू शकते. तर यावरती ऋषिकेश म्हणतो, 25 लाख आपण आणायचे कुठून आणि तुला कशाला हवे आहेत 25 लाख? तर जे काही घडलेला प्रकार आहे तो घडलेला प्रकार जानकी ऋषिकेशला सांगते आणि ऋषिकेश म्हणतो, हे शक्य नाही आहे, मी ते तुला देणार नाही. तर इकडे लगेच शेतकऱ्याचा फोन ऋषिकेशला येतो आणि ऋषिकेशला तो म्हणत असतो, मी चेक बँकेमध्ये टाकायला चाललेला आहे, तर जमा करण्यासाठी निघालो आहे. ह्यावरती लगेच जानकी ऋषिकेशच्या हातामधला मोबाईल हिसकाटून घेते आणि बोलण्याचा प्रयत्न करत असते, तर ती ऐकत नाही आणि ती फोन कट होतो त्या दोघांच्या वादामध्ये. तर जानकी इकडे धावत पळत निघालेली आहे आणि तिला तो चेक थांबवायचा आहे काहीही करून बँकेत जाण्यापासून. तर जानकी मनामध्येच म्हणत असते, तो चेक मी बँकेमध्ये जमा होऊ देणार नाही. आणि इकडे ऋषिकेशसुद्धा तिच्या पाठीमागे धावत असतो आणि तो सुद्धा मनामध्ये म्हणतो, ते पैसे शेतकऱ्यांचे आहे आणि ते शेतकऱ्यांनाच दिले पाहिजे. तर आपल्याला पाहायला मिळेल की समोरून गाडी आलेली आहे आणि समोरून गाडी आल्यानंतर जानकी आणि गाडीची धडक झालेली आहे. तर धडक झाल्यानंतर जानकी खाली पडते. तर जानकीला गंभीर जखम होते आणि आता तिचं काय होईल हे पाहायला इंटरेस्टिंग आहे. तर इकडे लगेच आपल्याला पाहायला मिळेल की सुमित्रा नानांसाठी दूध घेऊन आलेली असते आणि तो गिलास तिच्या हातातून खाली पडतो आणि ती जानकी अशी हाक मारते, माझी जानकी व्यवस्थित तरी असेल ना, तिला काही झालं तरी नसेल ना, ती कोणत्या संकटात आहे की काय, असं तिला भनक लागायला लागते. तर इकडे ऋषिकेशसुद्धा जानकीला पाठीमागून जोराने आवाज देतो आणि ऋषिकेशला सुद्धा खूपच मोठा धक्का बसलेला आहे. तर ऋषिकेश हातबल होऊन श्री आणि सौ या स्पर्धेचे पैसे जानकीला देऊन टाकेल का, काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.